जे गोळ्या घातल्यात त्या अनुषंगानं परभणी शहरामध्ये सकल हिंदू समाजानं कडकडीत बंद ठेवण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रशासनाची जबाबदारी पण फार मोठी आहे. पोलीस प्रशासन असेल, त्यासोबतच आपण असाल आणि इव्हन महानगरपालिका असेल, हे सांगण्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. त्यामध्ये आम्ही सकाळी दहा वाजता आम्ही जमणार आहोत आणि जमल्यानंतर पहिले एकदा आम्ही शांततेचं आव्हान आम्ही करणार आणि जर का कोणी नाही ऐकलं तर मग आम्ही आमच्या स्वरूपानं बंद करणार. मला पोलीस प्रशासनाची सुद्धा या ठिकाणी सहकार्य असणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं की बाबा एस पी साहेबांनाही बोलवा, महानगरपालिकेच्या आयुक्तांना बोलवा, जेणेकरून आयुक्तांना याच्यासाठी बोलवायला सांगायलो की जे हातगाड्याचे परवाने आहेत, हे हातगाड्याचे परवाने जे आहेत हे मनपा देते, त्यामुळं मनपानं कोणत्याही प्रकारचे हातगाडे त्या रस्त्यावर लागू देऊ नयेत. दुसरं, पोलीस प्रशासनानं आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं, जेणेकरून उद्या कोणतंही दुकान, कोणतंही प्रतिष्ठान असेल, कोणतंही ते ऑटो असताल, काय असताल, तर हे चलू देऊ नये. कारण कालचा जो दुर्दैवी प्रकार झालेला आहे तो आमच्या सगळ्याच्या काळजामध्ये आहे. उद्या जर काय तुम्ही आम्हाला जर काय सहकार्य करणार नसताल तर पुढच्या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. या अनुषंगाचं सर्वजण आम्ही या ठिकाणी आपल्याला माहितीच या ठिकाणी देण्यात येणार आहोत. सर्व समाजाचे प्रतिष्ठाने बंद राहतील आणि दर्गा रोड, त्यातली त्यात दर्गा रोड, आपना कॉर्नर, साहेब तुमच्या हद्दीमध्येच येतं हे सगळं. बरं झालं तुम्ही इथं आलात. खंडोबा बाजार
मार्केट कमिटी, भाजी मार्केट सलीम.
आणि भाजी मार्केट,
पाथरी रोड.
हा पाथरी रोडचं,
भारतामधला सगळा भाग, भारतातला सगळा भाग बंद राहिला उद्या बस परभणी जिल्ह्यातला.
हा हा पण हे या ठिकाणी हिंदू, या ठिकाणी हिंदूच्या लोकांना गोळ्या घातलेल्या आहेत.
विचारून घातले, कपडे काढून, कपडे काढले त्यांचे.
हा, हे आम्हाला संताप सहन होईना, म्हणून आम्ही उद्या तुम्ही आम्हाला सहकार्य करावं या भावनेनं आज आम्ही ठिकाणी आलेलो आहेत.